मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेशोत्सव मंडळांनी यंदाचा गणेशोत्सव शांततेत पार पाडावा असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी केलंय.
यंदाचा गणेशोत्सव डॉल्बी सिस्टीम न लावता साजरा करा आणि गणेशोत्सव शांततेत पार पाडा, आम्ही तुमचं कौतुक करू, असं आवाहन मंद्रुपचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी केलं. मंद्रुप पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या गणेश मंडळांच्या बैठकीत ते बोलत होते. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेश मंडळांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील यांची बैठक घेण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक रवींद्र चव्हाण, प्रमोद आसादे, गोपनीय शाखेचे सागर चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पवार, माजिद शेख उपस्थित होते. याप्रसंगी पुढं बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार म्हणाले की सर्व मंडळांनी महाराष्ट्र शासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं. तसंच प्रत्येक गावात एक गाव एक गणपती असावा. गणेशोत्सव मिरवणुकीत डॉल्बी लावण्यात येऊ नये. तसंच पारंपरिक वाद्ये जास्तीत जास्त मंडळांनी लावावीत. वृक्षारोपणावर भर द्यावा. त्याचबरोबर आवश्यक ते परवाने घ्यावेत.
सर्व गणेश मंडळांना मंद्रूप पोलीस स्टेशनतर्फे आवाहन आहे की सर्वांनी गुन्ह्या गोविंदात पारंपरिक वाद्याच्या उपस्थितीमध्ये गुन्ह्या गोविंदाने गणेशोत्सव साजरा करावा. गणेशोत्सवादरम्यान सर्वांनी सामाजिक उपक्रम राबवावे, जसे की वृक्षारोपण, रक्तदान इत्यादी उपक्रम राबवावे. ज्या गावातील इतर महिला आहेत, गोरगरीब कुटुंब आहेत, त्यांना आपल्याला जी काही मदत करता येईल ही आपण आपल्या मंडळाच्या वतीने करावी अशी सर्वांना आवाहन करतो. तसेच सर्वांनी आपल्यामुळं कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी जबाबदारी घ्यावी. तसेच शांततेच्या मार्गाने सर्वांनी गणेशोत्सव आनंदात साजरा करावा असं आवाहन करत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण जे काही सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत त्याबाबत आपण आदर्श गणेश पुरस्कार देणार आहोत. यावर्षीसुद्धा आपण एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटी सर्व मंडळांना भेटी देईल आणि त्यातून आपण एक 3 क्रमांक काढणार आहोत.